नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला आज आपण पोलीस भरती सराव प्रश्नपत्रिका याचं गणित आणि बुद्धिमत्ता विश्लेषण पाहणार आहोत. चला तर पाहू पहिला प्रश्न. एका सांकेतिक भाषेत डिमांड हा शब्द D N A M E D असे लिहितात. कृष्ण हा शब्द A N S H I R K असे लिहितात. तर त्याच भाषेत क्वेश्चन हा शब्द कसा लिहिला असेल? तर थोडं जर पाहिलं आपण तर डिमांडचा उलट क्रम दिलाय त्यांनी. डिमांड कसा लिहिला तर उलट क्रम, हे डी, त्यानंतर एन, त्यानंतर ए, उलट क्रम आहे. कृष्णाचं पण तसंच आहे, शेवटी ए, कृष्णामध्ये शेवटी ए आलं, ए नंतर एन असं उलट क्रम घेतलाय. A N S H I R K उलट क्रम. याचप्रमाणे क्वेश्चन याचा उलट क्रम जर पाहिला आपण तर N O I T S E U Q, तर N O I T S U Q, तर ऑप्शन नंबर चार याचा करेक्ट उत्तर असेल. उलट क्रम आहे, उलट क्रम, उलट क्रम आहे. चला तर यानंतर यानंतरचा अतिशय सोपा प्रश्न, प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य पर्याय निवडा, परस्पर संबंधाचा हा प्रश्न आहे. पंचवीसचा बावन्न बरोबर जसा संबंध आहे तसाच नेमका तसाच पुढे चार डॉट आहे तसे एका एका खाली एक चार डॉट म्हणजे नेमका तसाच सतराचा कशाशी असेल, म्हणजे पहिल्या दोन संख्येचा जसा आहे नेमका तसाच पुढच्या दोन संख्येचा आहे ते आपल्याला शोधायचं आहे. तर पंचवीसचा बावन्न बघा, पंचवीसचा बावन्न बरोबर कसं, तर या पहिल्या संख्येला जर दोन गुणला आपण तर पंचवीस दोन्ही पन्नास आलं, प्लस दोन केलं तर बावन्न आलं. याचप्रमाणे खालचं पण करून बघू, याचप्रमाणे पुढचं पण सोडून पाहू. याचप्रमाणे सतराला बी दोन गुणू, सतरा दोन्ही किती येईल चौतीस आणि वर दोन मिळवलं त्याच्यात बी दोन मिळवा, सतरा दोन्ही चौतीस आणि दोन किती येईल तर छत्तीस, म्हणजेच ऑप्शन नंबर तीन याचं बरोबर उत्तर येईल. चला तर यानंतरचा प्रश्न अतिशय सोपा. राजाला प्रधान म्हटले, प्रधानाला सैनिक म्हटले, सैनिकाला हुजऱ्या म्हटले, हुजऱ्याला राजा म्हटले, तर रणभूमीवर लढण्यासाठी कोण जाईल? अतिशय सोपा प्रश्न असतो हा. तर रणभूमीवर लढण्यासाठी कोण जात असते आपल्याला माहिती आहे. रणभूमीवर रणभूमीवर लढण्यासाठी कोण जातो तर सैनिक जातो. आणि तर सैनिकालाच काय म्हटलंय ते आपल्याला उत्तर असते. रणभूमीवर लढण्यासाठी सैनिक जातात, परंतु सैनिकाला काय म्हटलं तर हुजऱ्या म्हटलंय, त्यामुळं रणभूमीवर आता इथं हुजऱ्याच जाईल असं म्हणायचं, हुजऱ्या म्हणजे याचं उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन. चला तर विद्यार्थी मित्रांनो, यानंतरचा प्रश्न आहे चुकीची जोडी ओळखा असा. पंचवीस वर्ष रौप्य महोत्सव, पन्नास वर्ष सुवर्ण महोत्सव, तिसरा पर्याय पंच्याहत्तर वर्ष हिरक महोत्सव आणि चौथा शंभर वर्ष शताब्दी महोत्सव. तर पहिला पर्याय बरोबरच आहे, पंचवीस वर्ष रौप्य महोत्सव हे पण बरोबर आहे, पन्नास वर्ष सुवर्ण महोत्सव हे पण बरोबर आहे, शंभर वर्ष शताब्दी महोत्सव हे पण बरोबर आहे. चुकीची जोडी कोणती असेल तर पंच्याहत्तर वर्ष हिरक महोत्सव.
यानंतरचा प्रश्न आहे, जर अधिक म्हणजे गुणिले, अधिक म्हणजे गुणिले, तर अधिकला गुणिले म्हटलंय, कशाला काय म्हटलंय ते लिहून घेतो मी. अधिक म्हणजे गुणिले, वजा म्हणजे भागिले, वजा जर आलं तर भागिले, गुणिले म्हणजे अधिक, हे गुणिले म्हणजे काय तर अधिक आहे, आणि भागिले म्हणजे वजाबाकी, भागिले म्हणजे काय तर वजाबाकी आहे, वजा आहे असेल तर खालील समीकरण सोडवा म्हटलं, हे समीकरण सोडवा म्हटलंय. ही वापरायची चिन्ह आहेत आपल्याला, ही दिलेली वापरायची नाहीत. अधिक म्हणजे गुणिले म्हणलंय, वजा म्हणजे भागिले, गुणिले म्हणजे अधिक, भागिले म्हणजे वजा. तर ही पुढची चिन्ह वापरायची आपल्याला, ही वापरायची चिन्ह आहेत, वापरायची चिन्ह ही वापरायची याच्यात, बाकी काय नाही, फक्त चिन्हात बदल आहे. तर काय दिलंय बघा आता, वीस मायनस पाच प्लस सोळा भागिले चार गुणिले तीस, हाय असं सोडवायचं नाही याला. तर ही वापरायची, ही चिन्ह वापरायचे. तर वीसला वीस संख्या जशीच्या तशी, वजा म्हणजे काय तर वजा म्हणजे बघा, वजा म्हणजे भागिले, इथं भागिले टाका. परत अधिक, अधिक म्हणजे काय दिले तर अधिक म्हणजे गुणिले आहे, सोळा टाका, भागिले म्हणजे वजा आहे, वजा टाका, चार आहे तसं, आणि गुणिलेला काय तर गुणिलेला अधिक आहे, अधिक टाका. आणि परत याला आपल्या बोर्डमास नियमानुसार सोडवू शकताय. इथं भागाकार प्रथम होईल, वीसला जर पाचने भागलं तर पाच चौक वीस, चार आलं, हे गुणिले सोळा मायनस चार प्लस तीस आहे तसं. परत हा गुणाकार होईल, सोळा चौक किती येईल तर चौसष्ट मायनस चार प्लस तीस, बेरीज वजाबाकी सिरियल न जरी केली तरी चालेल. चौसष्ट मधून चार गेले साठ, साठ आणि तीस किती येईल तर नव्वद, नव्वद म्हणजेच पर्याय क्रमांक दोन याचं करेक्ट उत्तर असेल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, यानंतरचा प्रश्न आहे, प्रश्नचिन्हाच्या जागी कोणता अंक येईल म्हटलंय. इथं प्रश्नचिन्ह आहे आकृतीमध्ये आणि बाजूला संख्या दिलेल्या आहेत अशा. तर काहीतरी बघा का कसा कोणता नियम लावला आहे, तर इथं तीन आहे आणि इथं एक्क्याऐंशी आहे, तर तीनचा चौथा घात एक्क्याऐंशी आहे. तीनचा चौथा घात म्हणजे तीन चार टाइम लिहायचं गुणाकारात आणि गुणाकार करा, तीन त्रिक नऊ त्रिक सत्तावीस त्रिक एक्क्याऐंशी, तीनचा चौथा घात आहे, तीनचा चौथा घात एक्क्याऐंशी आला, तीनचा चौथा एक्क्याऐंशी, इथं सात आहे तर सातचा चौथा घात एवढाच आहे, सातचा चौथा घात किती तर चोवीस झिरो एक, म्हणजे सात चार वेळा गुणाकारात दिले तर चोवीस झिरो एक येईल. मी इथं दोनचा चौथा घात आहे, दोनचा चौथा घात सोळाच आहे, बरोबर आहे. आणि मग हा सहाशे पंचवीस कुणाचा चौथा घात आहे तर साहजिकच हा पाचचा चौथा घात आहे, सहाशे पंचवीस कुणाचा चौथा घात आहे तर पाचचा चौथा घात आहे, तर याचं उत्तर येईल पाचचा चौथा घात. कशाचा चौथा घात आहे, कोणत्या संख्येचा, पाचचा, त्यामुळं याचं उत्तर येईल पाच. पर्याय क्रमांक दोन याचं करेक्ट उत्तर असेल. चला तर यानंतरचा अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न, दहा दिवसापूर्वी शुक्रवार होता, दहा दिवसापूर्वी, आजच्या पाठीमागे दहा दिवसापूर्वी शुक्रवार होता, तर उद्यानंतर तिसऱ्या दिवशी कोणता वार येईल म्हणले दहा दिवसापूर्वी. तर समजा आपण इथं आज घेऊ मिडलला, दहा दिवसापूर्वी म्हणजे एक दिवस पाठीमागं, दोन दिवस पाठीमागं, तीन दिवस, चार दिवस, पाच दिवस, सहा दिवस, सात दिवस, आठ दिवस, नऊ दिवस आणि दहा दिवस. तर दहा दिवसापूर्वी शुक्रवार होता म्हणजे इथं शुक्रवार आहे, इथं शुक्रवार आहे, मग इथून आपल्याला आजपर्यंत जायचं आहे. दहा दिवसापूर्वी शुक्रवार, इथं शुक्रवार, इथं असेल शनिवार, इथं असेल रविवार, इथं येईल सोमवार, इथं येईल मंगळवार, इथं येईल बुधवार, इथं येईल गुरुवार, इथं येईल शुक्रवार, इथं येणार आहे शनिवार आणि इथं येणार आहे रविवार. तर साहजिकच आज असेल सोमवार. मग आज कुठला आहे तर सोमवार. तर विचारलं काय उद्यानंतर, आज सोमवार तर उद्या उद्या येणार आहे मंगळवार. उद्या कुठला येईल? मंगळवार येईल. उद्या मंगळवार. उद्यानंतर तिसऱ्या दिवशी, उद्यानंतर पहिला दिवस, दुसरा दिवस आणि तिसरा दिवस, इथला वार आपल्याला काढायचा आहे. तर उद्या उद्यानंतर पहिल्या दिवशी येणार आहे बुधवार, दुसऱ्या दिवशी काय येईल तर गुरुवार आणि तिसऱ्या दिवशी काय येईल तर शुक्रवार. तर उद्यानंतर तिसऱ्या दिवशी कुठला वार असेल तर शुक्रवार असेल. याचं उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन. चला तर यानंतरचा प्रश्न, एका वर्गातील विद्यार्थी काही रांगामध्ये बसलेले आहेत, काही रांगामध्ये बसले आहेत, काही म्हणते किती माहित नाही किती रांगा आहेत ते. एका रांगेत जितके विद्यार्थी आहेत तेवढ्याच रांगा आहेत. जेवढे विद्यार्थी एका रांगात रांगेत आहेत तेवढ्याच रांगा पण आहेत म्हणले. आणि वर्गात टोटल विद्यार्थी चारशे आहेत म्हटले तर एकूण रांगा किती होतील? तर जितके विद्यार्थी तेवढ्या रांगा आहेत, म्हणजे याचा अर्थ पाच विद्यार्थी असतील एका रांगेत तर पाच विद्यार्थी असतील तर पाच रांगा बी आहेत. एका रांगेत पाच विद्यार्थी असतील तर रांगाची संख्या पण पाच आहे. म्हणजे येणारे जे विद्यार्थी आहेत ते पाचा पाचा किती येतील? पंचवीस. म्हणजे याचाच अर्थ वर्गसंख्यामध्ये विद्यार्थी असणार आहेत तर वर्गसंख्यामध्येच आहेत चारशे विद्यार्थी आहेत, चारशे विद्यार्थी आहेत. मग हा चारशे कुणाचा वर्ग आहे? तेवढ्याच रांगा असतील आणि तेवढेच विद्यार्थी एका रांगेत असतील तर चारशे कुणाचा वर्ग आहे तर वीसचा आहे. म्हणजे वीस विद्यार्थी आहेत एका रांगेत आणि रांगा पण वीस आहेत, असं वीस गुणिले वीस असे हे चारशे विद्यार्थी आहेत. म्हणजेच रांगा विचारल्या तर किती तर वीस, आणि एका रांगेत विद्यार्थी किती म्हटलं तरी सुद्धा वीस येतील. याचं उत्तर असेल पर्याय क्रमांक एक. चला तर यानंतरचा प्रश्न आहे, मुलांच्या रांगेत सुहासचा क्रमांक डावीकडून नववा उजवीकडून सातवा आहे, तर त्या रांगेत एकूण किती मुले आहेत म्हटले? मुलाच्या रांगेत सुहासचा क्रमांक डावीकडून म्हणजे डाव्या हाताकडून त्याचा क्रमांक नववा आहे, नऊ नंबरला सुहास आहे. इथं कोण आहे? सुहास. त्याचा उज डावीकडून नववा क्रमांक आहे आणि त्याचा उजवीकडून सातवा क्रमांक आहे. उजव्या हाताकडून इकडून जर पाहिलं तर तो सातवा आहे. उजवीकडून मोजलं त्याला सुहासला तर सात सात नंबरला येतो आणि डावीकडून मोजलं तर नऊ नंबरला येतो. म्हणजे सुहासला डबल मोजण्यात आलेला आहे. मग इथं एकूण मुलं कसं काढायचे तर त्याला दोनदा मोजण्यात येते, परंतु सुहास एकच विद्यार्थी आहे. मग एकूण विद्यार्थी म्हणजे या दोन्हीची बेरीजच करायची, डावीकडचा क्रमांक अधिक उजवीकडचा क्रमांक नऊ अधिक सात, पण त्याला डबल मोजलं त्यामुळे एक मायनस करा, नऊ सात सोळा मायनस एक म्हणजे किती पंधरा विद्यार्थी असतील. त्या रांगेत पंधरा विद्यार्थी असतील. ऑप्शन नंबर दोन उत्तर आहे.
चला तर यानंतरचा प्रश्न आहे, दुपारी बारा वाजल्यापासून त्याच दिवशी सायंकाळी सहा वाजेपर्यंत, दुपारी बारा वाजल्यापासून त्याच दिवशी सायंकाळी सहा वाजेपर्यंत मिनिट काटा व तास काटा यांच्यात किती वेळा काटकोन होईल असं म्हटलंय. मिनिट काटा आणि तास काटा यांच्यामध्ये किती वेळा काटकोन होईल? तर आपल्याला माहित आहे एक तासात दोनदा काटकोन होत असतो, एक तासात दोन वेळा काटकोन घडत असतो. तर बारा ते सहा, बा दुपारी बारापासून संध्याकाळी सहापर्यंत एकूण वेळ किती झाला बघा. एकूण वेळ तर बारा ते सहा म्हणजे बारा मायनस सहा म्हणजे सहा तास झाले. एकूण वेळ सहा तास झाला. आणि सहा तासात एका तासात दोन वेळा काटकोन होतो, तर सहा तासात एकूण काटकोन बघू आता, एकूण काटकोन किती होतील. एका तासात दोन काटकोन असतात, तर सहा तासात सहा गुणिले दोन बारा काटकोन येतील. परंतु बारा काटकोन येतील, परंतु बारा ते सहामध्ये तीनची स्थिती मधात येते. तीन वाजताची वेळ आपण धरत नाही, तीन वाजताचा काटकोन धरायचा नाही. नऊची आणि तीनची स्थिती वजा करतो आपण. नऊ वाजता आपण काटकोन धरायचं नाही, कारण ते ऑटोमॅटिक काटकोनातच असतात. नऊ वाजता दोन्ही काटे काटकोनातच असतात, मग काटकोनात आले म्हणायचं नाही. किंवा तीन वाजता पण दोन्ही काटे काटकोनातच असतात, त्याशिवाय तीन वाजतच नाहीत मग, त्यामुळे त्या दोन्ही वेळा धरल्या जात नाहीत. मग इथं तीनची वेळ मधात येते, म्हणून ती एक वेळ मायनस जर केली आपण तर बारा काटकोनमधून एक काटकोन जर मायनस केला तर अकरा काटकोन वेळ, अकरा अकरा वेळा काटकोनात येतील दोन्ही काटे, अकरा वेळा काटकोन होईल. किती वेळा? तर अकरा वेळा. याचं उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन. चला तर यानंतरचा प्रश्न नातेसंबंधावरचा आहे. सुनीता ही आनंद आनंदची पत्नी व स्वराजची बहीण आहे. रामदास स्वराजचे वडील आहेत, तर रामदास हे आनंदचे कोण म्हटले? आता सुनीता आनंदची पत्नी आहेत, पत्नी आहे म्हणजे सुनीता आणि आनंद हे पती पत्नी आहेत. सुनीता आनंदची पत्नी आहे. पती पत्नी आपण थोडा वेळ बाणानं दाखवू. बाण म्हणजे पती पत्नी, पती पत्नी, पती किंवा पत्नी हे आपण बाणानं दाखवलं समजा. सुनीता आनंदची कोण आहे तर पत्नी, पत्नी आहे आणि स्वराजची बहीण पण आहे ती. सुनीता कोण आहे तर स्वराजची बहीण आहे. सुनीता आनंदची पत्नी आहे सुनीता, आणि हे आनंद आपण बाणानं दाखवू. जे आनंद पती आहे तर सुनीता पत्नी आहे आणि सुनीता आनंदची पत्नी व स्वराजची बहीण आहे. स्वराजची बहीण, बहीण भाऊ आपण बरोबर चिन्हानं दाखवतो. स्वराज, स्वराज आणि सुनीता कोण आहेत तर बहीण भाऊ आहेत. स्वराज भाऊ आहे तर सुनीता बहीण आहे आणि सुनीता आनंदची पत्नी आहे. परत काय म्हटलं बघा, तर बरोबर चिन्ह आपण बहीण भावासाठी दाखवलं, बहीण भाऊ. तसं काही नियम नाही पण उगाच सोपा जाण्यासाठी दाखवू आपण, बहीण किंवा भाऊ यासाठी बरोबर चिन्ह इक्वल टू समान संबंध दाखवलं.
रामदास स्वराजचे वडील आहेत. स्वराजचे वडील कोण आहेत तर रामदास आहेत. मग स्वराज आणि सुनीता तर या बहीण भाऊ आहेत. मग रामदास यांचे वडील आहेत. स्वराजचे वडील आहेत म्हणजे ते सुनीताचे पण वडीलच आहेत. रामदास हे वडील आहेत. रामदास कोण आहेत? वडील आहेत. हे वडील आहेत यांचे, यांचे वडील आहेत. आई वडील वरच्या बाणानं दाखवतो आपण. स्वराजचे पण वडील आले ते आणि सुनीता पण, सुनीताचे पण वडील आले रामदास. आणि जर मग आता काय विचारलं, रामदास आनंदचे कोण आहेत? आनंदचे कोण आहेत तर रामदास आनंदच्या, आनंदची पत्नी सुनीता आहे. पत्नीचे वडील कोण होतील? साहजिकच सासरे. पत्नीचे वडील कोण झाले? सासरे. <clears throat> Ramdas हे सासरे आहेत. रामदास हे आनंदचे सासरे आहेत. आनंदचे सासरे सासरे आहेत. याचा उत्तर येईल पर्याय क्रमांक चार. चला तर विद्यार्थी मित्रांनो, यानंतर वयवारीचा प्रश्न आहे. दशरथचे वय सोहमच्या वयाच्या तिप्पट आहे. दशरथचं जे वय आहे ते सोहमच्या तिपटीने आहे. दोघांच्या वयातला फरक सोळा वर्ष आहे. तर त्या दोघांच्या वयाची बेरीज किती म्हटलंय बघा. दशरथ आणि सोहम असं लिहू आपण, दशरथ आणि सोहम. दशरथचं वय सोहमच्या तिपटीने आहे. सोहमचं एक पट असेल तर याचं तिप्पट आहे, दशरथचं तिप्पट आहे. आणि दोघांच्या वयातील फरक दिलाय आपल्याला. फरक किती आहे तर सोळा वर्ष आहे. फरक किती आहे? सोळा वर्ष आहे. फरक सोळा आहे. तर हे एक पट आहे, तिप्पट आहे, याला मी थोडं एक्स करतो. याचं जर एक्स असेल तर याचं तीन एक्स आहे. मग फरक सोळा आहे. <clears throat> फरक किती आहे तर सोळा आहे. मग इथं फरक किती आला बघू आपण. तीन एक्स मायनस एक्स कितीचा फरक आला तर हा, हा पण फरकच आहे आणि तो फरक सोळाचा आहे. तीन एक्स मधून एक्स गेलं तर किती राहिलं तर दोन एक्स बरोबर सोळा. त्याच्यावरून एक्सची किंमत माहिती होईल, बे आठ सोळा, एक्स बरोबर आठ आलं. मग आता एक्सची किंमत आठ आली, तिथं दशरथला इथं तीन, तीन गुणिले आठ केलं तर दशरथचं वय आलं तीन आठ चोवीस, तीन आठ चोवीस वर्ष दशरथचं वय आलं. आणि सोहमचं किती आलं तर आठ आलं, सोहमचं आठ. तर बेरीज विचारली, दोघांच्या वयाची बेरीज किती येईल तर बेरीज आली चोवीस अधिक आठ, चोवीस अधिक आठ किती येईल तर बत्तीस वर्ष. दोघांच्या वयाची बेरीज किती आली तर बत्तीस वर्ष. चला तर यानंतरचा प्रश्न आहे, एका कुस्ती स्पर्धेमध्ये पाच मुलांनी सहभाग घेतला आहे. प्रत्येक मुलाला दुसऱ्या प्रत्येकाबरोबर कुस्ती खेळायची आहे. म्हणजे सेम हस्तांदोलनासारखा प्रश्न आहे. तर कुस्तीचे एकूण किती मॅचेस घ्याव्या लागतील? प्रत्येकाला प्रत्येकाबरोबर एकदा कुस्ती खेळायची, म्हणजे प्रत्येकानं प्रत्येकाबरोबर एकदा हस्तांदोलन केल्यासारखं आहे. तर मुलं पाच आहेत, आपल्याला माहित आहे हस्तांदोलनाचा प्रश्न कसा सोडवतो आपण. तर व्यक्ती घ्यायच्या ज्या काय असतील ते आणि त्याला त्याच्या व्यक्तीच्या मागच्या संख्येने गुणायचं. पाच व्यक्ती आहेत तर चारने गुणायचं, पाच व्यक्ती आहेत तर चारने गुणायचं, मागच्या संख्येने गुणायचं आणि दोनच संख्येत भागिले दोन ठेवा. झालं. मग एवढ्या मॅचेस घ्याव्या लागतील, एवढंच कॅल्क्युलेशन करायचं. एकूण मॅचेस बरोबर तर दोन्ही इथं भाग जाईल, बे दोन्ही चार आणि पाच दोन्ही किती दहा मॅचेस घ्यावे लागतील. तर पर्यायी चार याचं करेक्ट उत्तर असेल. चला तर यानंतरचा प्रश्न आहे, राम मोहनपेक्षा उंच आहे पण कृष्णापेक्षा ठेंगणा आहे, तर सर्वात उंच कोण म्हटलंय? तर या या प्रकारचा प्रश्न अनेक पद्धतीनं सोडवता येतो फास्ट आपल्याला. तर राम मोहनपेक्षा कसा आहे? उंच आहे. राम उंच आहे मोहनपेक्षा. आपण इथं राम घेऊ, राम हा झाला राम. वाटल्यास खाली एक अशी लाईन ओढू आपण, आणि हा कोण आहे तर राम आहे, हा राम आहे. राम कोणापेक्षा उंच आहे? मोहनपेक्षा. म्हणजे मोहन थोडा कमी घ्यायचा, इथं मोहन घेऊ, मोहन थोडा कमी घ्यायचा, असा मोहन थोडा कमी घ्या. हा कोण आहे? मोहन आहे. राम मोहनपेक्षा कसा आहे तर उंच आहे, आहे उंच, पण कृष्णापेक्षा ठेंगणा आहे. रामबद्दल वाक्य आहे, राम मोहनपेक्षा उंच आहे पण कृष्णापेक्षा राम ठेंगणा आहे, म्हणजे कृष्णा मग रामपेक्षा पण उंच आहे. हा कृष्ण आहे समजा, हा कोण आहे तर कृष्ण आहे, कृष्ण आहे. तर झालं मग कृष्णा रामपेक्षा उंचच आहे. तर विचारलं काय सर्वात उंच कोण? कोण उंच आहे सर्वात? कृष्ण. कृष्ण एवढा कोणीही उंच नाही. तर पर्याय क्रमांक तीन याचं करेक्ट उत्तर आहे. चला तर यानंतर बुद्धिमत्तेचा प्रश्न आहे, प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या ओळखा म्हणा. तर इथे एक आहे, इथं दोन आहे, इथं नऊ आहे. तर हे कसं आलं असेल पाहू आपण. जर आपण इथे एकचा वर्ग केला, एकचा वर्ग आणि ह्या दोनचा जर घन केला, एकचा वर्ग एकच आणि दोनचा घन आठ, दोन्हीची बेरीज केली तर नऊ आली, ही डावीकडली संख्या आली. मग हे हे बी तसं येते का पाहू. त्याचप्रमाणे तीनचा वर्ग करा, या वरच्याचा वर्ग खालच्याचा घन करू, तीनचा वर्ग अधिक दोनचा घन, तीनचा वर्ग नऊ, दोनचा घन आठ, नऊ आठ सतरा, ही पण संख्या आली डावीकडली. याचप्रमाणे आता पुढची आलीच पाहिजे, याचप्रमाणे याचं पण आलंच पाहिजे. दोन आले म्हणजे पुढची नक्की येत असते. तर याचा वर्ग आणि याचा घन केला आपण, तर चारचा वर्ग अधिक दोनचा घन, चारचा घन वर्ग किती आला तर सोळा आणि दोनचा घन आठ, सोळा आठ किती आलं तर चोवीस, किती आलं चोवीस. चारचा वर्ग सोळा, दोनचा घन आठ, सोळा आठ चोवीस, पर्याय क्रमांक चार, पर्याय क्रमांक चार करेक्ट उत्तर असेल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, यानंतरचा प्रश्न, प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य पर्याय निवडा म्हटलंय. प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य पर्याय निवडा अशी एक आकृती दिसते आपल्याला. तर याच्यात जर पाहिलं आपण अक्षरामध्ये इथं O I S I V I X I तर जे आहे, तर इथं काय आपल्याला विचारलं तर आपण थोडासा डिफरन्स पाहत चालू. तर जे असं जर पाहिलं आपण जे के अक्षर किती सुटतात बघा. जे नंतर ओ आहे, जे नंतर ओ आहे, ओ नंतर एस आहे, एस नंतर व्ही आहे, व्ही नंतर एक्स आहे. तर इथलं अक्षर आपल्याला पाहायचं आहे सुरुवातीचंच, पण इथून पुढचा फरक बघू आपण. जे नंतर बघा ओ कितव्या नंबरला आहे, जे के एल एम एन आणि ओ, चार अक्षर सोडून आले. जे नंतर के एल एम, के नाही, एल नाही, एम नाही, एन नाही, ओ आहे. आता ओ नंतर एस पाहू, पी क्यू आर एस, म्हणजे चार सोडून तीन सोडून आला सिक्वेन्स, पी क्यू आर आणि एस आलं. एस नंतर व्ही पाहू, हे चार सोडून तीन सोडून तर दोन सोडून येते का पाहू. एस टी आणि यू, टी यू झालं की व्ही आलं. त्यानंतर हे एकच सोडून आलं पाहिजे, व्ही डब्ल्यू एकच सोडून एक्स आलं. तर इथे एक सोडून दोन सोडून तीन सोडून चार सोडून असं इकडं आपल्याला पाहावं लागेल. पाच अक्षरं सोडून इथलं येणार आहे, पाच अक्षरं सोडून, तर साहजिकच इथं डी बसेल, डी येईल, तर इथं डीच येणार आहे. बघा डी नंतर पाच अक्षरानं जे येते का पाहू, D E F G H I आणि जे, एक दोन तीन चार पाच अक्षर नाही, म्हणजे इथं कोणतं येईल तर ऑप्शन नंबर डी येईल. पाच अक्षर, पाच अक्षर डी नंतर पाच अक्षर सोडून जे येईल. पर्याय क्रमांक चार याचं उत्तर असेल. चला तर यानंतरचा प्रश्न आहे, खालील आकृतीत किती कोन आहेत म्हटले तर आकृतीची मोजणी या प्रकरणातला हा भाग आहे. तर कोन कसे मोजतात तर काय नाही, भागाला क्रमांक द्यायचे, कुठून बी चालू करा, इकडून चालू करा किंवा इकडून चालू करा, उजवीकडून डावीकडून कुणी कुणीही क्रमांक देऊ आपण, इकडून देऊ समजा सहज एक दोन तीन हे चार हे पाच हे सहा हे सात हे आठ, आठ भाग पडले. तर आठ पर्यंतची बेरीज करायची, फक्त आठ पर्यंतची बेरीज. मग सगळंच बेरीज करा, एक दोन तीन तीन सहा चार दहा पाच पंधरा सहा एकवीस सात अठ्ठावीस आठ छत्तीस. तर किती कोण आहेत तर छत्तीस कोण आहेत. तर पर्याय क्रमांक तीन याचं करेक्ट उत्तर असेल. किंवा आठ पर्यंतची बेरीज, क्रमवार संख्येची बेरीज आपल्याला सूत्र माहीतच आहे, शेवटची संख्या घ्या गुणिले पुढची घ्या आणि दोन संख्या घेतल्या भागिले दोन करा, एवढंच कॅल्क्युलेशन करा. बेचोक आठ आणि चार नऊ छत्तीस, असं बी केलं तरी चालेल किंवा सगळी बेरीज केली तरी चालेल. थोडंसं अंधुक झालं होतं. एकूण कोण किती म्हटलंय तर भागाला क्रमांक द्या, एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ. आठ पर्यंतची बेरीज करा, एक दोन तीन तीन सहा चार दहा पाच पंधरा सहा एकवीस आणि सात अठ्ठावीस आणि आठ छत्तीस याप्रमाणे कोण मोजा. किंवा आठ भाग पडले तर आठ पर्यंतची बेरीज, तर क्रमवार संख्येची बेरीज आपल्याला माहिती आहे, क्रमवार नैसर्गिकची शेवटची संख्या गुणिले पुढची भागिले दोन करा, दोन याला भाग जाईल, बेचोक आठ आणि चार नऊ किती छत्तीस, छत्तीस कोण आहेत. पर्याय क्रमांक तीन उत्तर येईल.
चला तर विद्यार्थी मित्रांनो, यानंतर यानंतरचा दिशा या प्रकरणावरचा प्रश्न आहे. जेव्हा मी सकाळी सात वाजता घरात प्रवेश केला तेव्हा माझी सावली डाव्या बाजूला होती म्हणलं, तर माझे घर कोणते मुखी आहे असं म्हटलंय. तर दिशा आपल्याला तोंडपाठ लक्षात ठेवायच्या. आपण नेहमी उत्तर डोक्यानं काढतो, त्यामुळं डोक्याकडली उत्तर, तर पायाकडली कोणती असते तर दक्षिण. आपल्या उजव्या हाताची नेहमी पूर्व लक्षात ठेवायची, तर डाव्या हाताची पश्चिम, पश्चिम लक्षात ठेवायची आणि कोपरे लक्षात ठेवायचे कुठले तरी दोन. तर चला तर पाहू, पूर्व आणि दक्षिण कोपऱ्यातली ही कधी बी आग्नेय असते, तर ही असते वायव्य. आणि परत या दोन लक्षात ठेवा, पश्चिम आणि दक्षिण कोपऱ्यातली ही असते नैऋत्य, तर ही असते ईशान्य. तर चला दिशा माहीत आहेत, आठ दिशा व्यवस्थित अभ्यास करायचा आठ दिशेचा. जेव्हा मी सकाळी सात वाजता घरात प्रवेश केला, सकाळी सातला म्हणा, सकाळी सात वाजता घरात प्रवेश केला तेव्हा माझी सावली डाव्या बाजूला होती. तर सकाळची वेळ आहे, सूर्य पूर्वेला असतो, सकाळच्या वेळी सूर्य पूर्वेला आहे, मग आपली सावली पश्चिमेला पडते. सकाळी कोणत्याही वस्तूची सावली पश्चिमेला पडते. तर माझी सावली माझ्या डाव्या बाजूला पडली म्हणा, डाव्या बाजूला सावली पडली, माझ्या डाव्या बाजूला. घरात प्रवेश केला सकाळची वेळ आहे, माझ्या डाव्या बाजूला सावली पडली. डाव्या बाजूला सावली पडली याचा अर्थ माझा डावा हात पश्चिमेला आहे. सकाळच्या वेळी सावली पश्चिमेला पडते, सावली पश्चिमेला पडते. सकाळी सावली पश्चिमेला कुठं पडते तर पश्चिमेला पडते, पश्चिमेला पडते. मग डाव्या हाताला सावली म्हणजे डावा हात पश्चिम, म्हणजे माझा डावा हात पश्चिम आहे. डावा हात कुठं आहे तर पश्चिमेला आहे. मग डावा हात पश्चिम असेल तर माझा चेहरा कुठे येणार आहे बघा, डावा हात पश्चिम, डावा हात पश्चिम तर माझा चेहरा कुठे येईल तर उत्तरेला येईल. हे माझा डावा हात आहे, डावा हात पश्चिमेला आहे, तर माझा चेहरा उत्तरेला असेल. चेहरा कुठं असेल उत्तरेला. आणि मी घरात शिरलो म्हणून आहे. जेव्हा मी सकाळी सात वाजता घरात प्रवेश केला, माझा चेहरा उत्तरेला आहे, उत्तरेला तोंड करून मी घरात प्रवेश केला आहे. मग उत्तरेला तोंड करून घरात प्रवेश केला म्हणजे घराचा प्रवेशद्वार असणार आहे दक्षिणेला, विरुद्ध बाजूला असेल, हे घराचं प्रवेशद्वार आहे. माझं तोंड उत्तरेला आहे, मी उत्तरेला वर तोंड करून प्रवेश केला आहे. तर घराच्या घर कोणत्या मुखी आहे तर घर असेल दक्षिणमुखी. घर दक्षिणमुखी असले तरच मला मध्ये शिरता येईल, नाही तर मध्ये जाताच येणार नाही. त्यामुळं घर घर कोणतं मुखी असेल तर दक्षिणमुखी, पर्याय क्रमांक दोन याचं करेक्ट उत्तर असेल.
चला तर यानंतरचा प्रश्न दिशा आपल्या टॉपिकवरचा आहे. रोहित पूर्वेकडे चाल चालत गेला म्हणा. रोहित पूर्वेकडे सॉरी रोहित पूर्वेकडे पाच किमी चालत गेला, पाच राहिले. रोहित पूर्वेकडे पाच किमी पाच किमी चालत गेला व तिथून डावीकडे वळून चार किलोमीटर पुढे गेला. त्यानंतर त्याने पुन्हा डावीकडे वळून पाच किलोमीटर अंतर चालून डाव्या बाजूला चार किमी अंतर चाललं. तर सध्या तो सुरुवातीच्या ठिकाणापासून किती अंतरावर आहे असं आपल्याला म्हटलं. तर चला तर पाहू. रोहित पूर्वेकडं, पूर्वेकडं म्हणजे आपल्या उजव्या हाताकडे लक्षात ठेवायचं. समजा रोहित स्टार्टला सुरुवात याची इथं आहे आणि इथून तो पाच किलोमीटर पूर्वेला गेला. हे झालं पाच किलोमीटर अंदाजे घ्यायचं, मोजत बसायचं नाही. पाच किमी अंतर पूर्वेकडे गेला आणि परत काय म्हटलंय तर डावीकडं वळाला, पाच किलोमीटर गेला असं तोंड आहे त्याचं. डावीकडे वळाला म्हणजे असं वरच वळाला आता तो. हे झालं चार किलोमीटर, डावीकडे चार किलोमीटर गेला म्हणजे डावीकडे वळून चार किलोमीटर गेला. त्यानंतर त्याने पुन्हा डावीकडे, पुन्हा डावीकडे म्हणजे असं वर तोंड होतं, डावीकडे म्हणजे डाव्या हाताला म्हणजे इकडं परत इकडं आला असा. आणि किती गेला तर पाच, हे खालचं पाच होतं, हे पाच आहे तर हे हे बी हे बी पाच आलं आणि पाच किलोमीटर असं याच्या बरोबरीनं आला खालच्याच्या. सुरुवातीला असा पाच किलोमीटर गेलाय पूर्वेकडं, त्यानंतर डावीकडे वळाला म्हणजे डावीकडं म्हणजे उत्तरेला वर चार किलोमीटर गेला आणि परत डावीकडं, परत डावीकडं म्हणजे इकडं पश्चिमेला आणि पाच किलोमीटर गेला म्हणजे याच्या बरोबरीनं आला आणि पाच किलोमीटर अंतर चालून डाव्या बाजूला परत त्याचं तोंड असं आहे आणि डाव्या बाजूला म्हणजे परत डावीकडं म्हणजे खाली नीट खाली आला आणि चार किलोमीटर गेला म्हणजे तो जिथं होता तिथंच पोचलाय, जिथं होता तिथंच पोचलाय तो. तर सध्या तो सुरुवातीच्या ठिकाणापासून किती अंतरावर आहे? सुरुवातीला इथंच होता आणि शेवटी इथंच आलाय. तर सुरुवातीच्या ठिकाणापासून तो शून्य किमी अंतरावर आहे. सध्या तो किती अंतरावर आहे? तर सुरुवातीच्या ठिकाणापासून शून्य किमी अंतरावर आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इथंच थांबू. आणखी बरेचसे प्रश्न राहिले आहेत पण परंतु व्हिडिओ फार मोठा होतोय. या प्रश्नपत्रिकेचा उर्वरित भाग मी उद्याच्या व्हिडिओमध्ये टाकणार आहे. उद्याचा पण व्हिडिओ निश्चित पहा आणि प्लीज व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आज आपण इथंच थांबतोय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you, thank you very much.